नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंत्रिमंडळामध्ये धडाकेबाज निर्णय. नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांना दिलासा. उपसा जलसिंचन योजनासाठी वीज दर सवलतीला मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत मुदतवाढ. अति उच्चदाब, उच्चदाब व लघुदाब उपसा जलसिंचन अशा सर्व प्रकारच्या एक हजार सातशे एकोणनव्वद योजनांना वीज दरात सवलतीमुळे शेतकरी सभासदांना लाभ होणार आहे. आणखीन मंत्रिमंडळामध्ये वेगवेगळे असे महत्त्वपूर्ण निर्णय झालेले आहेत, ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. नागरी पायाभूत सुविधा विकास कर्ज योजना अंतर्गत पहिल्या टप्प्यात हुडकोकडून दोन हजार कोटी रुपयाचे कर्ज घेण्यास मान्यता. छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या पाणीपुरवठा प्रकल्पासाठी आठशे बावीस कोटी रुपये, नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या चार मलनिस्सारण प्रकल्पासाठी दोनशे अडुसष्ट कोटी रुपये, मीरा भाईंदर महापालिकेच्या पाणीपुरवठा प्रकल्पासाठी एकशे सोळा कोटी रुपये कर्ज उभारणी करणार. अकोला जिल्ह्यातील घोंगा आणि कानडी, तालुका मूर्तिजापूर येथील लघु पाटबंधारे प्रकल्प योजनांच्या दुरुस्ती खर्चाची तरतूद करण्यास मान्यता. मूर्तिजापूर तालुक्यातील सिंचन क्षमतेत वाढ होणार, शेतीला पाणी आणि शेतकऱ्यांना फायदा होणार. रायगड जिल्ह्यातील मोजे आसुडगाव, तालुका पनवेल येथील शासकीय गायरानातील चार हेक्टर जमीन भारत सरकारच्या सबसिडरी इंटेलिजन्स ब्युरो यांना अधिकारी कर्मचारी यांच्याकरता निवासस्थाने, रहिवास क्वार्टर बांधण्यासाठी देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी मंत्रिमंडळामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय झालेले आहेत. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.